नमस्कार, Nanda's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झाला की एक 8 दिवसातच आमच्या सोलापूर भागाकडील वातावरण चेंज होतं. चेंज म्हणजे काय तर बघू शकता, पहा अशा दिंडीची वारी दररोज पाहायला मिळतात. गजर, कीर्तनाचा, मृदुंगाचा, भजनांचा आवाज कानावर सतत दररोज पडला जातो, कारण आमच्या दारावरूनच ह्या भागाकडील दिंड्या जातात. पंढरपूर आमच्या गावाकडून फक्त 1 तासाचा रस्ता आहे, त्यामुळे जास्तीत जास्त दिंड्या इथूनच जमा होऊन जातात. त्यामुळे हे क्षण आम्हाला पाहायला मिळतात. खूप भारी वाटतं ऐकून बघून, डोळे तृप्त होतात. हे असं वातावरण पाहून सगळ्यांनाच आनंद मिळतो, सगळ्यांचंच मन प्रसन्न होतं. ह्या अशा आनंदी वातावरणामुळे घरातील वातावरणसुद्धा आनंदमय होतं आणि अशा आनंदमय आणि प्रसन्न वातावरणामध्ये घरात गोडाचे पदार्थ करायला कोणाला आवडत नाही. आणि ह्या आषाढी वारीमध्ये गोडाचे तळणीचे पदार्थ तर आवर्जून बनवतो, तो म्हणजे गव्हाच्या पिठापासून गूळ घालून छान खुसखुशीत गोड kapnya बनवल्या जातात. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सुरुवातीला आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 कप बारीक केलेला गूळ घालणार आहोत आणि 1च कप पाणी टाकणार आहोत. गुळाचा इथे पाक वगैरे अजिबात करायचा नाही, तर फक्त इथे आपल्याला गूळ पाण्यात वितळून घ्यायचा आहे. गुळाच्या गोड kapnya बनवताय आणि त्या बिघडू नये वाटत असेल तर ही टीप अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं की आपल्याला गॅस बारीक करूनच गूळ वितळून घ्यायचा. तर पहा, गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. गॅस मी लगेच बंद करून पातेलं थंड होण्यास खाली उतरवून ठेवले. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता गोड kapnya आपल्याला बनवायच्या आहेत तर त्या खुसखुशीत असायला हव्यात की कडक हव्यात, तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. ही पण आपली खूप महत्त्वाची टीप आहे बरं का. जर खुसखुशीत गोड kapnya बनवायच्या असतील तर तुपाचा किंवा वनस्पती डालड्याचा वापर करायचा, त्यामुळे kapnya आपल्या एकदम खुसखुशीत तयार होतात. आणि जर का कडकडीत kapnya आवडत असतील तर तेलाचा वापर करा, तेही एकदम कमी प्रमाणात. इथे मी पाव कप म्हशीचे तूप घेतले, ते वितळून घ्यायचं. तूप वितळते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी ज्या कपाने आपण गूळ पाण्याचं प्रमाण घेतले त्याच कपाने 2.5 कप गव्हाचं पीठ घेतले. kapnya चिवट चिकट होऊ नयेत त्यासाठी पाव कप बेसन पीठ घेतले. kapnya जास्त दिवस खुसखुशीत राहण्यासाठी पाव कप बारीक रवा घेतलाय. कापण्याची चव खूप छान लागावी त्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. कुठलेही पारंपरिक गोडाचे गुळाचे पदार्थ बनवायचे म्हटलं की हे पदार्थ आपण आवर्जून घालतोच, त्याशिवाय त्या गोडाच्या पदार्थाची चवच वेगळी लागते.
मीठ ही पाव चमचा टाकलेला आहे. आता वरून हे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण गरम तूप आहे, हाताने केलं तर ते हाताला पोळलं जाईल. त्यामुळे पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना हाताने छान पिठाला तूप चोळून घ्यायचं. सगळ्या पिठाला एकसारखं चोळून घ्यायचं. पहा असा मुटका तयार झाला पाहिजे अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये गुळाचं जे आपण पाणी करून ठेवलं होतं गाळणीने गाळून टाकायचं. तेही एकदम ओतायचं नाही, तर पहिल्यांदा थोडंसं टाकून पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर न लागेल असं सगळं गुळाचं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं. तर इथे पहा मला एकदम परफेक्ट गुळाचं पाणी पीठ मळण्यासाठी झालेलं आहे. वरून एक्स्ट्राचं पाणी मला लागलेलं नाही, पण तुम्हाला कदाचित कमी जास्त लागू शकेल, कारण पिठावरही डिपेंड असतं, त्यामुळे काही हरकत नाही. कमी पडलं तर वरून थोडंसं पाणी टाकून छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पण काय करायचं, थोडंसं कोमट गुळाचं पाणी असतानाच पीठ मळून घ्यायचं, त्यामध्ये कणिक रवा छान भिजला जातो, मुरला जातो. तर पहा इकडे मी पीठ मळते आणि इकडे दुसरी दिंडी जात आहे, पाहू शकता. मी खिडकीतूनच शूट केलंय बरं का. पहा खूप मोठ्या दिंड्या इथून जातात, छान वाटतं बघून. भजनांच्या गाण्यांचा आवाज ऐकू शकता. रोडवरून चाललंय तरीही क्लिअर ऐकायला येतंय. व्हिडिओ शूट करायच्या आधी एक दिंडी गेली आणि शूट अजून संपायचंच आहे तोपर्यंत इकडून दुसऱ्या बाजूने दुसरी दिंडी चालली, बघून छान वाटतं. तर पहा इकडे माझं पीठ छानपैकी मळूनही झालंय. जास्त दगडासारखं घट्टही मळायचं नाही आणि एकदम आपण कणिक मळतो ना तसंही मळायचं नाही, तर मीडियम घट्ट पीठ मळून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण रवा टाकलाय ना, त्यामुळे एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं मुरायला. तर पहा 10 मिनिटांनी बघू शकता बऱ्यापैकी थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर थोडंसं मळून घ्यायचं, त्यामुळे थोडंसं पीठ सॉफ्ट होतं आणि मग त्याचे असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे. मी एकदमच ह्याचे गोळे करून घेते. तर पहा 4 गोळे तयार करून झालेत. एक गोळा मी साईडला काढून ठेवते, बाकीचे 3ही झाकून ठेवायचे. उघडं जर ठेवले तर ते आणखीनच घट्ट होतात, त्यामुळे झाकून ठेवायचं, नरम राहतात. इथे मी तुम्हाला तर माहीतच आहे, नवीन काही सांगायची गरज लागत नाही, कारण मला किचन ओट्यावरतीच लाटायला जमतं. आता लाटताना मात्र तुम्ही थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेऊनही लाटू शकता किंवा थोडंसं तेलाचा हात लावूनही लाटू शकता, पण मी असंच लाटून घेणार आहे. जिथपर्यंत लाटली जाते तिथपर्यंत लाटून घेणार आहे. वाटलंच तरच थोडंसं तेल लावेन बरं का, पण मला इथे ना गरजच लागली नाही, कारण अगदी सहज ही पोळी लाटून झाली. पण थोडंसं जोर देऊन लाटावं लागतं बरं का, तरच लाटली जाते. kapnya आपल्याला जाड हव्यात किंवा पातळ हव्यात तशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. पण जर जाड पोळी लाटली तर त्याच्या kapnya काही वेळाने नरम पडल्या जातात तळल्यानंतरनं, आणि जर का पातळ म्हणजे चपातीसारखी जर का लाटली तर त्याच्या kapnya तळल्यानंतरनं कडक होतात. पण आपल्याला ज्या पद्धतीच्या kapnya आवडतात त्यानुसार जाड, पातळ, मीडियम ह्यानुसार लाटून घ्यायचं. तर पहा, इथे मी ना जास्त जाड ठेवली ना जास्त पातळ, मीडियम पातळ पोळी लाटलेली आहे. वरून ह्यावर थोडीशी खसखस पसरवून लाटून घ्यायची आणि मग kapnya कापून घ्यायच्या. तर पहा, कापणी दाखवते, बघू शकता एकदम छान अशी मीडियम पातळ बनवून झालेली आहे. ताटात काढून घेऊयात. आता जर का जशा जेवढ्या साईजच्या kapnya हव्यात त्यानुसार सगळ्या करून घ्यायच्या. तर इथे मी ना एकदमच सगळ्या तयार करून घेणार आहे आणि मगच तळायला सुरुवात करणार आहे. खसखस मात्र वरून लावायला विसरू नका बरं का, त्याशिवाय दिसायलाही छान दिसणार नाही आणि खायलाही मज्जा येणार नाही. तर पहा, सगळ्या kapnya करून झाल्यात. आता तळायला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर कढईत तेल गरम होण्यास ठेवूया. kapnya तळताना मात्र तेल जास्तीचं गरम करायचं नाही, कारण गुळाच्या गोड kapnya असल्यामुळे त्या गरम गरम तेलात सोडल्या की पटकन तळल्या जातात. अगदी लगेचच ह्याला डार्क कलर येतो आणि आतून कच्च्याच राहतात. त्यामुळे असं कढईवरती हात लावून बघायचा, गरम वाफ जर हाताला लागली की समजायचं की नॉर्मली छान गरम तेल झाले. मग एक एक करून तेलात सोडायचे. आता ह्या स्टेजला गॅस मात्र लो मीडियम करूनच ह्या एकसारख्या दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या. तळायला फार वेळ लागत नाही, लगेच तळले जातात. त्यामुळे समोर उभा राहूनच तळून घ्यावे लागतात. जरा जरी आपण इकडे तिकडे गेलो तर ते लगेचच करपले जातात. त्यामुळे समोर थांबूनच अलटीपलटी करून एकसारख्या रंगावर तळून घ्यायच्या. तर पहा, काय मस्त छान खुसखुशीत ह्या गोड kapnya तळून झालेल्या आहेत. काढून घेऊयात. अशाच पद्धतीने बाकीच्याही सगळ्या kapnya लो मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या. तर पहा, ह्याही kapnya बघू शकता तेलात सोडताच टम्म फुगून वर येत आहेत. हलवायची सुद्धा गरज लागत नाही. बघू शकता काय मस्त kapnya झालेल्या आहेत. ह्याही काढून घेऊयात. तर इथे सगळ्या kapnya तळून झालेल्या आहेत. बघू शकता सगळ्या कशा टम्म फुगलेल्या आहेत. तोडूनही दाखवते, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आजची ही गोड गुळाच्या कापण्याची रेसिपी कशी वाटली? अचूक प्रमाण, अचूक साहित्य न बिघडता एकदम परफेक्ट खुसखुशीत kapnya कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.